गुप्तपणे गांजा विक्री करणारा खंडणी पथकाच्या ताब्यात खंडणी विरोधी पथकाची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिकसो नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर धोरण अवलंबले असून कारवाईचे आदेश दिले आहेत खंडणी पथकातील पोलीस ना एक भूषण सोनवणे व चारुदत्त निकम यांना आकाश आत्रम नावाचा इसम काही दिवसांपासून नाशिक शहरात गुप्तपणे गांजा विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती खंडणी पथक हे त्याच्या मागावर होते आज दिनांक दोन हजार परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता त्या अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर परिसरात सापळा लावून आकाश बाबू आत्रम व अठ्ठावीस वर्ष राहणार गोंडवाडी झोपडपट्टी मनपा शाळा क्रमांक छापन्न जवळ फुले नगर पेट रोड नाशिक यास स्पॅक्स हॉटेलच्या जवळ अंबड नाशिक येथे वाजता ताब्यात घेतले आरोपीकडून एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये चा, गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे आरोपीविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे डी पी एस एकोणीसशे पंच्याऐंशीचे चे कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा नोंद केला असून त्यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात ता आले आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णी पोलीस आयुक्त सो माननीय श्री किरण कुमार चव्हाण किरण मेटके सहायक पोलीस अंमलदार गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे

त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कन कन्फर्म केली त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात साफे लावण्यात आले तीन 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 साफे लावले होते त्या दरम्यान लेखानगर उड्डाण पुलाजवळ अंबरपुरसेंच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ एक संशय दिस दिसून त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची परंतु कुठलीही घाई गरबड न करता त्याच्यावर वॉश ठेवण्यात आलं आणि त्यानंतर मग त्याला साकारून अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे सुका गांजा सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आहे आणि तो, तो गोंडवस्ती फुले नगर पंचवटी राहणार आहे मागे काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉश ठेवून होतो परंतु तो, तो मिळून येत नव्हता तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे पी सी भूषण चोळवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली त्याचप्रमाणे सगळे आमदार आहेत आमचे हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई 可以的。